शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण जर आले शेती करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय आपले आले प्लॉटचं नियोजन जे आहे सुरुवातीपासून हे बायो रूट गार्ड या प्रॉडक्टमुळे आपले जे आले प्लॉट आहे हा अशा प्रकारे एकदम ग्रीन आहे आणि कंदकूज एक पर्सेंट आहे, फक्त एक पर्सेंट, ते पण आत्ता एक दोन ठिकाणी स्पॉट लागलेत. तर आणि खर्चाच्या मायनेनं म्हटलं तर खर्च इतर औषधां रेग्युलर औषधापेक्षा खर्च खूप कमी झालेला आहे यावर्षी. शेतकरी मित्रांनो, त्याचं एक एकमेव कारण म्हणजे रूट गार्ड, बायोचं root guard root care Agrotech ह्या कंपनीचं आहे. शेतकरी मित्रांनो, तर याला जे हे आपलं ह्या आल्या प्लॉटला सुरुवातीपासून म्हणजेच लागवड झाली, लागवडीच्या पंधरा दिवसापासून आपण याचं पहिली आळवणी केली, त्यानंतर दुसरी आळवणी एका महिन्याच्या अंतराने केली, परत तिसरी आळवणी परत एका महिन्याची, म्हणजे प्रत्येक महिन्याला एक चार पाच दिवस मागं पुढं होऊ शकते, पण सरासरी एका महिन्याच्या अंदाजानं आपण याला आळवणी करत आलेलो आहे बायो रूट गार्डची. त्याच्या व्यतिरिक्त कंदकूससाठी, निमॅटोडसाठी याच्यासाठी काही वेगळं औषध आपण ह्या प्लॉटला सोडलेलं नाही आहे. तरीसुद्धा तुम्ही बघू शकताय की हे बघा फट्टा मिळत आलेला आहे आता. आणि त्यासोबतच आपण ह्युमिक वापरलेला होतो सुरुवातीला लागवडीच्या वेळेस, त्यानंतर दोन महिने कंप्लीट झाल्यानंतर परत ह्युमिक दिला आपण, म्हणजे दोन वेळेस ह्युमिक आणि बाकीचं रूट गार्ड. रूट गार्ड तुम्ही आता स कॅल्क्युलेशन करून घ्या, एका टायमाला दोन लिटर आपल्याला सोडायचं आहे. दोन लिटर म्हणजे प्रत्येकी महिन्याला चार दोन्ही आठ लिटर होतं आहे आणि आठ लिटरचे पैसे होतात तुमचे सहा पंचे आठ सकम अठ्ठेचाळीस, म्हणजे एक सरासरी पाच सहा हजारापर्यंतच खर्च येतो तुम्हाला एक चार पाच महिन्यामध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, किती खर्च कमी झालेला आहे. तसं तुम्हाला मेटलॅक्झेल कार हे जर तुम्ही दुसरे औषध सोडले तर याचा एका डोसचा पंधराशे रुपयापर्यंत जातो तुम्हाला, पंधराशे ते दोन हजारपर्यंत खर्च आठ दिवसातून ते दहा दिवसातून तुम्हाला परत घ्यावंच लागतं आहे. त्यानंतर पण तुम तुम्हाला तेवढं पाहिजे तेवढा कंट्रोल भेटत नाही. बघा आता हा प्लॉट आहे आणि त्याच्या शे आता शे शेजारीच बघा तो प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये बघा किती फरक आहे. त्याला रासायनिक बुरशीनाशकाची ट्रीटमेंट आहे आणि याला आपले बायो रूट गार्डची ट्रीटमेंट आहे, तर एवढा फरक आहे. इच्छुक शेतकरी ज्या ज्याला अद्रकीमध्ये कंदकूज सड थांबवायची आहे त्यांनी अवश्य संपर्क साधा आणि एकदा वापरून बघा. धन्यवाद.